टोमॅटोपासून तुम्ही भरपूर रेसिपीज आत्तापर्यंत केल्या असतील, पण खात्रीने सांगतीये ही रेसिपी एकदम नवीन आहे. यापूर्वी कधीच केली नसेल, बोटं चाटून पुसून खाल याची खात्री देते. चला पाहूया.
हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा. Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर बघा, आता टोमॅटोची रेसिपी करतोय तर अर्थात टोमॅटो तर आपल्याला हवेच आहेत. ही रेसिपी मी 2 जणांसाठी करते, तर त्यासाठी मी इथे 4 टोमॅटोंचा वापर करणार आहे. टोमॅटो लहान आहेत, खूप मोठे नाही आहेत. जर मोठे असतील छान तर तुम्ही 2 किंवा 3 घेतलेत तरीसुद्धा चालणार आहे. क्वांटिटी तुम्ही तुमच्या अंदाजे ठरवू शकता, किती कमी किंवा जास्त. आता व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्या पद्धतीने हे टोमॅटो आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बघा, टोमॅटोचे आपल्याला 2 भाग करायचे आहेत आणि अशा पद्धतीने जो मधला देठाचा भाग असतो ना तो काढून टाकायचा आहे. टोमॅटो मी कट करण्यापूर्वी स्वच्छ धुवून घेतले आहेत. टोमॅटो एकदा धुवून घेतले की नंतर मग कट केल्यावरती पुन्हा धुवायची गरज पडणार नाही. तर पहा, इथे मी संपूर्ण टोमॅटोंची अशाच पद्धतीने देठं काढून घेते. अगदी या पद्धतीने बघा, सगळ्या टोमॅटोंची जी मागची काळी बाजू असते म्हणजे देठाकडची बाजू असते ना, ती मी काढून घेतली आहे. तर आता हे सगळे टोमॅटो आपण एका कढईत ठेवून घेऊयात. त्यापूर्वी कढईमध्ये मी अर्धा पळी इतपत तेल घातले. तेल खूप जास्त घालायची गरज नाही आहे आता, अगदी थोडंसं तेल घालायचं जेणेकरून कढईला खाली तेलकटपणा येईल, इतकंच तेल घातलं तरी चालेल. तर पहा, व्हिडिओमध्ये दाखवतीये ना त्या पद्धतीने ज्या साईडने आपण कट मारला आहे ना टोमॅटोला, ती साईड कढईमध्ये खाली करायची आणि अशा पद्धतीने सगळे टोमॅटो ठेवून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये काही लसणाच्या पाकळ्यासुद्धा आपल्याला मध्ये मध्ये अशा पद्धतीने ठेवून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर इथे मी मुगाची डाळ घेतली आहे. ही डाळ मी जवळपास 15 ते 20 मिनटं आपल्या नॉर्मल पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. डाळ पाण्यातनं स्वच्छ व्यवस्थित धुवून घेतली, त्यानंतर भिजत घातली आणि 15-20 मिनटं भिजल्यानंतरनं यामध्ये आता मी ही डाळ घालून घेतली आहे. पूर्णपणे निथळून घ्यायची डाळ. आता डाळ घातली की लगेचच आपण यावरती झाकण ठेवूया आणि एक 2 ते 3 मिनटं छान अशी वाफ बसून देऊया. गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आहे. बारीक गॅसवरच आपल्याला ह्याला वाफेसाठी ठेवून द्यायचं आहे, कारण आपण यामध्ये जराही पाण्याचा वापर केला नाही आहे बघा. सुरुवातीला फक्त तेलावरती आपण हे टोमॅटो आणि डाळ शिजवतोय. ह्याची जी रेसिपी तयार होणार आहे ना, खरं सांगते तुम्ही एकदा केली की नेहमी ही रेसिपी करालच कराल याची मी खात्री देते तुम्हाला. आणि त्याचबरोबर जेव्हा तुम्ही माझा हा व्हिडिओ पाहाल आणि ही रेसिपी कराल ना, तेव्हा आवर्जून माझा व्हिडिओ शोधून मला कमेंट कराल की ताई खरंच ही रेसिपी खूप छान झालेली. त्यामुळे जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे मग माझं चॅनल शोधायला तुम्हाला सोपं जाईल.
तर पहा, डाळ इथे बऱ्यापैकी कच्ची आहे, अजून काही डाळ शिजलेली नाही आपली. आता काय करूया आपण, थोडासा ना पाण्याचा हात मारूया, म्हणजे जी डाळ आहे ना ती जास्त कडक होणार नाही आणि शिजायला सुद्धा मदत होईल, थोडी मऊसूद होईल. त्यासाठी बघा अगदी थोडंसं इथे मी पाणी शिंपडले. पुन्हा झाकण ठेवायचं आणि एक 2-3 मिनटं छान अशी वाफ काढून घ्यायची. बघा 2-3 मिनटानंतर ना मस्त वाफ बसलेली आहे. आपण झाकण काढूया आणि हे सर्व आता छान एकदा हलवून घेऊया. बघा अशा पद्धतीने टोमॅटो आता बऱ्यापैकी आपला शिजत आलेला आहे. छान असा थोडा मऊ झालेला आहे टोमॅटो. तर पहा मी हे एकसारखं हलवून घेते. आपली डाळसुद्धा छान शिजली गेली आहे आणि तिला एक असा वेगळाच खरपूसपणा येतो ना, तशी छान लागते ती अगदी खरपूस अशी. तर पहा इथे मी सगळे टोमॅटो पुन्हा पलटी करून घेतले. खालच्या साईडने सुद्धा थोडेसे त्याला होऊन देऊया आपण, ज्या सुरुवातीच्या साईडने आपण ठेवले होते ना अगदी तशा पद्धतीने बघा हे पलटी करून घेतले मी. आता थोडा वेळ पुन्हा झाकण ठेवणार आहे असंच मी, आणि दुसऱ्या साईडने सुद्धा अगदी थोडा वेळ होऊन द्यायचे. तर पहा एक 1-1.5 मिनटं फक्त मी झाकण ठेवलं होतं. आता झाकण काढून घेतलं आहे आणि पहा आपली डाळ मस्त शिजलेली आहे आणि टोमॅटोसुद्धा अगदी परफेक्ट असा शिजला गेलेला आहे. आता ह्याचं काय करायचं ना ते खरं इथून पुढे पाहण्यासारखं आहे, त्यामुळे नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नक्की आवर्जून ही रेसिपी एकदा करूनसुद्धा पहा. तर बघा काय करायचं, आपला जो मॅशर आहे ना तो घ्यायचा, पावभाजी ज्याने आपण मॅश करतो ना त्या पावभाजी मॅशरने हे टोमॅटो छान असे मॅश करून घ्यायचे. जर तुमच्याकडे हे नसेल तर तुम्ही तांब्याने किंवा पेल्याने, ग्लासाने सुद्धा अशा पद्धतीने हे मॅश करून घेऊ शकता. आता मी गॅस बंद केलेला आहे, गॅस बंद करून हे मॅश करते. बघा अशा पद्धतीने हे छान गरम गरम असतानाच असं मॅश करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित मॅश होतं आणि डाळसुद्धा ना थोडी अशी मॅश होते, त्यामुळे ती खायलासुद्धा छान लागते आणि आपण जी रेसिपी करतोय ना तीसुद्धा छान अशी मिळून येते, दाटसर होते ही डाळ घातल्यामुळे. तर पहा आता मी हे सगळं कढईतनं काढून घेतलं. त्याच कढईमध्ये पुन्हा मी थोडंसं तेल घातलं आहे, जवळपास 1.5 पळी इतपत तेल घातलं. त्यामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडून द्यायची. मोहरी तडतडली की लगेचच आपण यात जिरं घालून घेऊया. जिरंसुद्धा छान तडतडून द्यायचं आहे पहा. त्यानंतर यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्यामुळे खरंच खूप छान आपल्या ह्या रेसिपीला टेस्ट येणार आहे. कढीपत्ता घातला की लगेच बघा भरपूर असा बारीक कट करून घेतलेला कांदा घालायचा. इथे मी 2 मोठे कांदे छान बारीक कट करून घेतले होते ते घातले. आता हा कांदा आपल्याला छान मऊसूद होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. मीडियम टू हाय फ्लेमवरती मी हा कांदा परतवून घेणार आहे.
तोपर्यंत तुम्ही व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करून घ्या. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर पहा, इथे मी छान असं हे मिक्स करून घेतलं आणि मस्त असा आपला हा कांदा परतला गेलेला आहे. कंटिन्यू मध्ये मध्ये हलवत हा कांदा आपल्याला छान परतून घ्यायचा. त्यानंतरनं काही मसाले ॲड करते. हळद, लाल तिखट, बेडगी मिरची पावडर, धना पावडर आणि गरम मसाला. अगदी बेसिक मसाले घेतलेले आहेत, अजिबात कोणताही एक्स्ट्राचा मसाला घालायची गरज नाही आहे. हे बेसिक मसाले घालूनच आपली ही रेसिपी छान होणार आहे. मी नेहमी तुम्हाला सांगते बघा की तुम्ही यामध्ये पावभाजी मसाला ॲड करू शकता किंवा किचन किंग घालू शकता किंवा इतर कोणते मसाले घालू शकता, पण ह्या रेसिपीसाठी हे बेसिकच मसाले घाला तर ही रेसिपी खायला अजून जास्त रुचकर होईल. तर पहा, चवीनुसार मी आता इथे मीठ घालून घेतलं. मसाले घातल्यानंतरनं आपल्याला हा कांदा कमीत कमी 1 मिनिटभर तरी छान असा परतवून घ्यायचा आहे. त्यामुळे मसाल्यांचा जो सुगंध आहे ना तो खूप छान येतो ह्या रेसिपीमध्ये. तर पहा, इथे मी 1 मिनिटभर छान असं हे परतून घेतलं. त्यानंतरनं जो आपण टोमॅटो मॅश करून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. आता पहा, आपल्याला हे सुद्धा सर्व छान परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरच मी हे छान असं परतवून घेणार आहे. असं मीडियम फ्लेमवर परतल्यामुळे ना ह्याला छान तेल सुटेल आणि ही रेसिपी खायला खूप चविष्ट होईल. तर पहा, इथे मी अशा पद्धतीने कंटिन्यू हलवत हे छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण ह्यावरती झाकण ठेवूया आणि गॅस लो फ्लेमवर करूया. बघा, बारीक गॅसवरती मी कमीत कमी 2 मिनटं झाकण ठेवलं होतं. छान असं तेल सुटलेलं आहे आणि मस्त चमचमीत अशी आपली ही टोमॅटोची चटणी दिसतीये. पहा किती छान तेल सुटले आणि खायलासुद्धा खरंच खूप जास्त रुचकर होते. जर यापूर्वी तुम्ही कधीही चटणी केली नसेल ना तर प्लीज एकदा नक्की ट्राय करा. अजून एक जाता जाता सोपी आयडिया सांगते, त्यापूर्वी कोथिंबीर घालून घेते. पहा, जर तुम्ही हे टोमॅटो चुलीमध्ये किंवा गॅसवरती भाजून घेतले आणि डाळ थोडीशी शिजवून घेतलीत ना सेपरेट आणि त्यानंतर ही रेसिपी केलीत ना तरीसुद्धा ती रुचकरच होणार आहे आणि त्याला एक स्मोकी फ्लेवर येईल. तर तुम्हाला जशा पद्धतीने करायला ही चटणी आवडेल तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला माझी आजची रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि ही चटणी ट्राय करायला मात्र विसरू नका. उद्या भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.